पुणे महापालिकेचं बिगुल जे आहे निवडणुकीचं ते वाजलेलं आहे आणि सगळेच पक्ष जे आहेत विरोधकांसहित महायुतीतले तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय. सगळ्याच पक्षांकडून इच्छुक उमेदवारांचे ज्या मुलाखती आहेत त्या घ्यायला सुरुवात झालेली आहे. आत्ता आपण ठाकरे गटाच्या इथे आहोत, जिथे आत्ता इच्छुक उमेदवारांच्या ज्या मुलाखती आहेत त्या घेण्यात येत आहेत. पहिले जे 9 प्रभाग आहेत ते जे आहे ते संपलेले आहेत पूर्ण आणि आत्ता 10व्या प्रभागाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे दोन्ही शहर अध्यक्ष इथे बसलेले आहेत, त्यासोबतच वसंत मोरे आहेत. त्यामुळे एकंदरीतच जे इच्छुक उमेदवारांची गर्दी देखील इथं पाहायला मिळते आणि त्यानुसार जे मुलाखती आहेत त्या इथे घेतल्या जात आहेत. तसंच सकाळच्या हा जो आहे तो सेकंड हाफ चालू आहे. सकाळी आमदार सचिन अहिर हे देखील इथं मुलाखती घेण्यास उपस्थित होते. सध्या आदित्य ठाकरे इथे आले असल्यामुळे पुणे दौऱ्यावरती आहेत, त्यामुळे ते त्यांच्यासोबत व्यस्त आहे आणि थोड्या वेळानंतर ते पुन्हा येणार आहेत. आणि उद्या देखील या इच्छुक उमेदवारांच्या ज्या मुलाखती आहेत त्या थोड्या त्या होणार आहेत. आजच्या एकूण प्रभागानुसार मिळालेल्या माहितीनुसार शहराध्यक्ष थरकुडे यांनी सांगितल्यानुसार आज एकूण 24 प्रभाग जे आहेत त्या 24 प्रभागांच्या मुलाखती ज्या आहेत त्या पूर्ण होतील. एकूण 24 प्रभागातील इच्छुक उमेदवारांच्या ज्या मुलाखती आहेत त्या होणार आहेत. आणि या संपूर्ण प्रकरणात बघायला गेलं तर आता एकीकडे ठाकरे आणि मनसेची युती होणार का हा देखील एक मोठा प्रश्न या सगळ्यात पाहायला मिळतो, ज्याच्या विश्वासावरतीच महाविकास आघाडी नेमकी यंदाची निवडणूक महापालिकेची कशी लढेल हे सगळं पाहिलं जात आहे. आणि सध्या तरी इथे इच्छुकांच्या मुलाखती सुरू आहेत. इच्छुकांची गर्दी देखील पाहायला मिळते आणि अनेक क्रायटेरिया आहेत, विजन जे आहे त्याच्यानुसार ना तुम्ही कशा प्रकारचे आंदोलनं केलेले आहेत, पक्षात कशा प्रकारचा सहभाग तुमचा राहिलेला आहे, अशा एकंदरीत क्रायटेरिया ठरवूनच जे इच्छुकांच्या मुलाखती आहेत त्या घेतल्या जातात. आता या सगळ्या विषयावरती वसंत मोरे यांनी नेमकी काय माहिती दिली आहे पाहूयात.
साहेब घ्या.
मुलाखतींना आजपासून सुरुवात झालेली आहे, कसा प्रतिसाद मिळतोय, कशा प्रकारचे प्रश्न इच्छुक उमेदवारांना विचारले जात आहेत बरं?
हो ते साहेबने भाऊ म्हणा गजानन.
प्रतिसाद अतिशय चांगला आहे. गेल्या 2 महिन्यापासून आम्ही सातत्याने शहरातील सर्वच विधानसभा मतदारसंघावरती काम करत असल्यामुळं इच्छुकांची चांगली गर्दी आहे आणि इच्छुक प्रत्येक प्रभागामधनं इच्छुक आज शिवसेनेकडे येत आहेत. अजूनही मला वाटतं की येणाऱ्या 1-2 दिवसानंतर त्यांची संख्या वाढेल, कारण शहरामध्ये जे वातावरण चाललेलं आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा आमचा पक्ष हा प्रवाहाविरुद्ध आहे.
तुम्हाला मी त्यांना म्हणतो माझ्यावर तुम्ही नाही आले.
आम्ही प्रवाहासोबत नाही आहे. प्रवाह ज्या दिशेने वाहतो त्याच्या विरुद्ध दिशेने आम्ही प्रवास करतो आहे आणि त्यामुळे या ठिकाणी येणारा प्रत्येक जो कार्यकर्ता आहे, जो इच्छुक म्हणून येतो आहे, तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी एकनिष्ठ असणारा कार्यकर्ता आहे.
तुम्ही प्रवीणला म्हणा मी 7ला एकच राहिले.
कोणते क्रायटेरिया बरं महत्वाचे ठरतायत मुलाखतीत?
क्रायटेरियामध्ये ज्या शिवसैनिक महत्त्वाचा विषय हा पहिला एक आहे, एकनिष्ठ शिवसैनिक असणं गरजेचं आहे. शिवाय त्याचं क्वालिफिकेशन्स काय आहे, शिक्षण काय आहे, त्यांनी संघटनेमध्ये असताना काय काय कामं केलेली आहेत, त्याच्या विरोधामध्ये कुठले आंदोलनं त्यांनी कुठली केलेली आहेत, हे सगळ्याच विषयाची माहिती घेतली जाते.
विजन विचारलं जातंय का इच्छुकांना?
पण 100% विजन विचारलं जाते की त्यांच्या माध्यमातून प्रभागामध्ये कशा पद्धतीने ते काम करू शकतील, आता अपेक्षित त्यांना काय आहे, ते कुठल्या विषयावरती वॉर्डमध्ये त्यांनी आंदोलनं केली, कुठल्या विषयामध्ये ते काम करत आहेत, त्याच्या बाबतीमध्ये कार्यकर्त्यांना विचारून मग पुढं त्यांना.
चला की म्हणून तुम्हाला विचारलं की आता यायला अरे आता दोघांना म्हणलं तुम्ही शेवट कुठे 13 पण म्हणून म्हणलं ना, 13 मध्ये पण
आज आदित्य ठाकरे देखील पुणे दौऱ्यावरती आहेत, त्यांच्याशी काही महापालिकेसंदर्भात चर्चा झाली आहे का?
नाही, माननीय आदित्य साहेबांनी जे आजचे विषय होते त्यांचे प्रेस कॉन्फरन्सचे होते आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या आगामी निवडणुकीच्या संदर्भामध्ये ज्या काय वाटाघाटी इतर पक्षांची करायच्या असेल त्या
बस बस साहेबांच्या तिकडे बस, साहेबांसमोरच बसून सांग मला वॉर्डमध्ये काय सांग. त्याचं घ्या ना
भाऊ भाऊ.
आदित्य साहेब आहेत आणि माननीय सचिन आहेर साहेब हे आहेत, त्यामुळे हे लोक त्या संदर्भात बोलतील.
सचिन, सॉरी.